नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये आमच्या उंटवाडी रोड, नाशिक येथील शाखेमध्ये एकवीस जून रोजी वटसावित्री पौर्णिमेनिमित्त उखाणे स्पर्धा आणि हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमप्रसंगी सकाळी अकरा ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत उपस्थित राहावे. या वटसावित्री पौर्णिमा सणानिमित्त अ, महिलांसाठी अ, विविध प्रकारचे लकी ड्रॉ देखील आम्ही आयोजित केलेले आहेत आणि हा हळदी कुंकू समारंभ आणि उखाणे स्पर्धा आमची मुंबई नाका, नाशिक येथे जी शाखा आहे, अशोक काका एक ग्रॅम गोल्ड, साहेबा हॉटेल शेजारी, शताब्दी हॉस्पिटल समोर, नाशिक बिझनेस पार्क बिल्डिंगमध्ये, श्री साई फ्रूटच्या मागे, गाळा क्रमांक जी फोर येथे देखील अ, महिलांसाठी उखाणे स्पर्धा आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे दत्त मंदिर, नाशिक रोड, नाशिक या ठिकाणी काबरा एम्पोरियम समोर, अपोलो मेडिकल शेजारी येथे देखील या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या सिन्नर येथील अशोक काका एक ग्रॅम गोल्ड या शाखेमध्ये साई आर्केड बिल्डिंग, डुबेरे नाका, रिलायन्स मॉलच्या समोर, शिवाई हॉस्पिटलच्या समोर येथे देखील सकाळी अकरा ते आठ वाजेपर्यंत उखाणे स्पर्धा आणि हळदी कुंकू समारंभाचं आयोजन आहे. संगमनेर येथील आमच्या मुख्य बस स्थानकावरील शाखेत राजहंस स्टॉलच्या पाठीमागे, येवले शहाच्या जवळ, संगमनेर येथील मुख्य शाखेत देखील याच कार्यक्रमाचं आयोजन, हळदी कुंकू समारंभ आणि उखाणे स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सर्व महिलांनी ज्यांना ज्यांना जे जे आमचं शॉप अशोक काका वन ग्रॅम गोल्डचं जवळ पडेल त्या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या, असं मी आपल्याला नम्र आवाहन करतो. त्याचप्रमाणे वटसावित्री पौर्णिमेनिमित्त आम्ही विविध ऑफर अ, दागिन्यांच्या ठेवलेल्या आहेत, त्याचा देखील आपण सर्व महिलांनी लाभ घ्यावा. नाशिकमधील आता हे अतिशय मोठं शोरूम की ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची वन ग्रॅम ज्वेलरी मोठ्या प्रमाणावरती आमच्या या शॉपमध्ये उपलब्ध आहे. पन्नास हजारहून अधिक डिझाईन तुम्हाला दागिन्यांच्या आमच्या संगमनेर शाखा, सिन्नर शाखा, मुंबई नाका, दत्त मंदिर, नाशिक रोड, उंटवाडी रोड या ठिकाणी बघायला मिळतील. तुम्हाला रजवाडी ज्वेलरीचं अतिशय सुंदर आणि सुबक असं दागिन्यांचं कलेक्शन, त्याचप्रमाणे C Z jewellery, American diamond ज्वेलरीचं collection देखील सुंदर असं तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक ग्रॅम गोल्ड प्लेटेड ज्वेलरीमध्ये, त्याचप्रमाणे टेम्पल ज्वेलरीमध्ये, मॅट फिनिश ज्वेलरीमध्ये, एडी ज्वेलरीमध्ये असंख्य अशा प्रकारची व्हरायटी अतिशय स्वस्त दरामध्ये विविध ऑफर्समध्ये घेण्याच्या संधीचा आपण लाभ घ्या. एक वेळ आमच्या या सर्व दुकानांपैकी जेथे पण आपल्याला जवळ पडेल त्या ठिकाणी आपण सहभाग घ्यावा असं मी तुम्हाला आवाहन करतो.